ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाकुर्ली येथील गावदेवी मंदिरातील देवीच्या पादुका चोरी करून चोरट्यांनी पळ काढला होता. ही चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू करत राजेश वंजारे, मोहम्मद शेख, कैलास निषाद या तीन आरोपींना नवी मुंबई येथून अटक केली आहे. ठाकुर्ली येथील गावदेवी मंदिरात 22 मार्च रोजी चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करत मंदिरातील 1 किलोच्या चांदीच्या पादुका चोरून पळ काढला होता. सदर घटनेतील आरोपी हे नवी मुंबई परिसरात असल्याची गुप्त माहिती अजित राजपूत यांना मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक जगन्नाथ शिंदे यांच्या पथकाने आरोपीला नवी मुंबई येथून अटक केली. असे त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या पादुकाही हस्तगत करण्यात आल्या आहेत. या चोरट्यांचा अजून कोणत्या चोरीच्या घटनेत सहभाग आहे का याचा तपास टिळकनगर पोलीस करत आहेत.
हा, बरोबर आहे. 90 फीटचं गावदेवी मंदिर आहे. त्या ठिकाणी गावदेवीच्या मंदिरातून देवीच्या पादुका साधारण 1 किलो चांदीच्या पादुका त्या ठिकाणी चोरीला गेल्या होत्या. टिळकनगरचे सिनियर PI Vijay Kadam आणि DBचे API Shinde, Jagannath Shinde व त्यांची टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन 48 तासामध्ये सदर आरोपी गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करून ज्या देवीच्या पादुका आहेत त्या अगदी जशाच तशा रिकवर करण्यात टिळकनगर पोलिसांना यश आलेले आहे. आरोपी राजेश वंजारे, कैलास निषाद आणि फारुख अली शेख या 3 आरोपींना अटक करण्यात आलेले असून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने टिळकनगर पोलीस तपास करत आहेत.
सर, याची हे रेकॉर्ड काय आहे? याआधी पण मंदिर.
यापूर्वी रिक्षाचालक आहेत, यापूर्वी काही त्यांचं रेकॉर्ड नाही, परंतु अजून चौकशीचं काम चालू आहे.
प्रथमेश वाघमारे, Swanand media, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.